मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आज बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओचं कारणसुद्धा खूप भारी आहे. आम्ही सर्व बालपणीचे मित्र मैत्रीण आमचे जे बालपणीचे होते सर्व आज एकत्र आलेले आहेत. आमचं 10वीचं गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आम्ही सर्व एकत्रित आलेलो आहेत. माझ्या मागे बघू शकता ही सगळी आमची अगस खानकर गँग आहे. ही आम्ही बालपणीपासून एकत्र आहेत सगळे. आमच्या शाळेकडे निघालेलो आहेत. हा निवास आहे, पैठणला असतो हा. हा मारुती, कल्पना हे काहीतरी आणलंय तिने हातात, काय स्वागताला फुलं. आणि हा आमचा याला पाहत असताना तुम्ही प्रत्येक व्हिडिओत. चला संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण अपडेट दिसणार आहे. सर्व बालपणीचे आणि 10वीचे आमचे वर्ग मित्रमैत्रिणी एकत्रित येणार आहेत. चला तर भेटूया नंतर.
आज बऱ्याच दिवसानंतर शाळेमध्ये आमचे आगमन होणार होते, त्यामुळे आमच्या स्वागतासाठी गेटवर सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. आमच्या 2006-07च्या बॅचकडून आकर्षक असा बोर्ड बनवण्यात आलेला होता. तो लावताना वर्गमित्र दिसत आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.
आमच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आमच्या 10वीच्या वर्गामध्ये आमची बैठक व्यवस्था सरांनी केलेली होती. ब्लॅकबोर्डवरती आदरणीय चित्रकला शिक्षक लाड सर व सध्या 10वीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थिनींनी आकर्षक असा बोर्ड व स्वागत फलक तयार करताना दिसत आहेत तुम्हाला.
ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, संस्काराचा गोड झरा म्हणजे शाळा, व्यक्तिमत्व विकासाचं वेगळं वळण म्हणजे शाळा, मौज मस्तीचा वेगळाच थाट म्हणजे शाळा, कोपऱ्यातील प्रयोगशाळा आणि ग्रंथालय म्हणजे शाळा, रोजचा रंगीत फळा म्हणजे शाळा, एक ठोका दोन ठोके तर टणटण वाजणारी घंटा म्हणजे शाळा.
ज्योतीच्या हाताने ज्योतीचा मानाला.
दीपप्रज्वलन तयारी करताना वर्गमैत्रिणी दिसत आहेत. आम्ही सर्वजण बरोबर 11 वाजता शाळेमध्ये पोहोचलो होतो. सर्व मुलांनी सर्वात प्रथम राष्ट्रगीत गायनासाठी उंचीप्रमाणे रांगेत उभे राहून सरांच्या सूचनेचे पालन केले.
सकाळची प्रार्थना आणि दुपारचा भात म्हणजे शाळा. पाठीवर दप्तर आणि अंगात गणवेश म्हणजे शाळा. प्रत्येक विषयाचा एक नवा अंदाज म्हणजे शाळा. शिक्षकाच्या हातातील छडी म्हणजे शाळा. उत्तुंग जगाकडे बघणारी केविलवाणी नजर म्हणजे शाळा. मनात साठवलेली असंख्य स्वप्न म्हणजे शाळा.
परेड विश्राम.
आवाज आवाज मुलींचा आवाज असलेला म्हणायचं बरोबर हा.
मेजर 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 तुमचा आवाज भारी आला. परेड सावधान.
तरी पण जुळलं नाही अजून.
पुन्हा एकदा घ्यायचं. हो. फिर से. आमच्याच मुलींचा आवाज मोठा.
त्यांना सवय सर, आमची मोडली सवय आता.
शिकलेलं विसरायला नाही पाहिजे. परेड विश्राम. परेड सावधान. एक साथ जोर से. भर्जनना आपलं कर्तव्य.
पहिल्यांदा तर बरं का, तुम्हाला एक गुलाब पुष्प म्हणजे शाळेच्या वतीने तुमचं एक स्वागत होईल.
Welcome.
बरोबर हा?
बरोबर.
नाही नाही, प्रत्येकाला
प्रत्येकाला एक एका एकाच्या हातात.
हातात फुल देऊन. हा.
आपण गेटमध्ये थांबूया त्यांना सगळ्यांना.
मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते. अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते.
ते त्या बोर्ड कडे जात्या.
अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी.
मित्रांनो, प्रार्थना झाल्याच्या नंतर सर्व विद्यार्थी मित्रांना आमच्या गुरुवर्यांनी पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे स्वागत केले.
चव्हाण सर, तुम्ही पुढे सर. सनी थोडं मागे सर, सनी थोडं मागे सर.
सनी, तुझा हात पकड.
चव्हाण सर, तुम्ही थोडं थोडं पुढे सर.
नाही, मला वाटलं तो हातमध्ये येत होता.
लाड सर थोडं पलीकडे सर.
हां
पप्याचा व्हिडिओ काढ. फोटो राहिला, व्हिडिओ झाला. सनी, इथं क्लिक पण कर. इथं फोटो हा व्हिडिओ चालू आहे.
हां, हे चालू आहे ना आता व्हिडिओ? हां, तुझा आहे तो पहिलं.
हे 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 फोटो क्लिक करायचे मध्ये.
तो काढतो हे एक मिनिट फक्त. हे बटुळे झालं का लगेच काढतो तुझा.
एक जण इकडून यायला लागलं, एक जण इकडून काय होईल?
चला.
आपल्या याच्यातच फोटो काढायचा आहे.
घे बटोळे. नाही, मी आलो ना अगोदरच.
सर्वांचे स्वागत झाल्याच्या नंतर सर्वांनी एक मस्तपैकी आनंदाने एक ग्रुप फोटो घेतलेला आहे.
सगळ्यांचे चेहरे बसलेले का आणि तिथं तिथं झाले का?
सर्व एकदम प्रसन्न दिसत आहेत फोटोमध्ये, तुम्ही बघा.
हा, जा तुम्ही व्हिडिओ चालू राहून असं क्लिक राहू दे.
सर्वांनी ग्रुप फोटो घेतल्याच्या नंतर सर्वजण वर्गामध्ये अत्यंत उत्साहाने व कुतूहलाने वर्गाकडे धाव घेताना दिसत आहेत तुम्हाला सर्व मित्र परिवार व सर्वांनी वर्गामध्ये आपण आपल्या बेंचवर बसण्यासाठी चाललेले आहेत सर्व.
हाय कर काही. अरे तुमचा अंधार येतोय तोंड. हा, ओके.
वर्गामध्ये सर्व विद्यार्थी बसल्यानंतर सर्व शिक्षकवृंद सुद्धा आलेले आहेत व मुलांनी पहिल्यासारखा गोंगाट चालू केलेला आहे. त्यानंतर अचानक शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय चन्ने सर यांनी वर्गामध्ये एंट्री केली व आमचा चालू असलेला गोंगाट शांत झाला. वर्गामध्ये सर आल्यानंतर जो सर्वात प्रथम गुरुमंत्राचा उच्चार होतो त्यासाठी आम्ही सर्वजण उभे राहिलो. सर्वांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे सरांनी 2006-07 साली 10वीत असणारे विद्यार्थी यांचे हजेरी पत्रक घेऊन आले व आम्हा सर्वांची हजेरी घेतली. हे पाहून सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यामध्ये एक वेगळाच आनंद दिसत होता. सर्वजण आपण आपली उपस्थिती सर्वांना कळवत होते.
Batule Namdev Sitaram.
Yes sir.
Bangar Sandeep Ajinath. Yes sir. Bangar Sachin Jalinder. Bangar Jyoti Kailas. Bangar Vandana Sadashiv. Bangar Navnath Natha absent.
Belge Sheetal Prakash absent. Borde Dnyandev. Babad Jalinder absent. Babad Maruti. Dahiphale Ramdas. Dhole Amol Prakash. Dale Shivaji absent. Dale Pratibha Dhondiram. Eksinge Anil Prabhakar absent. Phunde Sachin Sahebrao.
तो नावच नाही.
Garje Ganesh Rao. Jyoti Balasaheb Garje Jyoti Balasaheb absent. Garje Rajendra Vilas absent.
हाय हाय.
Gadekar आहे का? हा, Gadekar Ashok Mahadev. Gade Ashwini Vilas.
Absent.
Hindole Anil Mohan. Kashid Lakhan. Kekan Jyoti. Khade Somnath Babasaheb. Khavale Laxman. Lonare Sandeep. Maske Arjun Sukhdev absent.
Absent.
Maske Sandeep present.
Yes आहे.
31 number Pacharne Ishwar Pandit. Palve Vikas Pandurang.
Absent.
Pondhe Arun Ashok absent.
Absent.
Pondhe Amol Kalyan present. Pondhe Satish present. Pondhe Sachin Rajendra absent. Pondhe Yogesh Vitthal absent. Sapte Sudhir. Shaikh Farjana. Shaikh Raju Mumtaz. Shelke Sunita Sarangdhar absent. Shelke Taramati right. Shelke Yogesh
नाही, absent.
absent. Ubale Chhaya Prabhakar absent.
absent.
आणि शिंदे वैशाली दत्तात्रय ॲबसेंट. आव्हाड निवास शिवनाथ. हा, आणि 8वी पर्यंत असलेली मुलगी मस्के आहे का?
कल्पना पाचरणे.
मस्के मुलगी, हा, येस सर, बोले बरोबर. हा, ठीक, ओके.
कल्पना पाचरणे.
हा हा, राईट, कल्पना, हा
कल्पना पाचरणे. कल्पना म्हणजे सोनाली.
राईट. हा, नंतर हा सोनाली कराड, सोनाली कराड, हा राईट.
सोनाली कराड आणि कल्पना सन
आणि Kalpana Mahadev Pacharne, yes sir, okay.
Pacharne.
हा, ठीक झालं आपलं बॉर्मिका, बरोबर. आता आपण शिकवतो पार्ट्स ऑफ स्पीच. सर्वनामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात.
सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगून.
An adjective is a word which qualifies noun or pronoun. आता पुढचा भाग तुमच्याकडे सर.
सुंदर दिवसाची गोड सुरुवात म्हणून सर्वांसाठी प्रथम प्रेमाचा चहा देण्यात आला. चला आता कार्यक्रमाकडे वळूया. कार्यक्रम सूत्रसंचालक म्हणून सहकारी मित्र निवास आव्हाड व Amol pondhe यांनी आपली जबाबदारी पार पाडली.
मी निवास शिवनाथ आव्हाड. आपण ज्या शाळेमध्ये शिकलो त्या पावनभूमीस माझं नतमस्तक आणि आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आठवली की आठवते ते बालपण आणि दंगा मस्ती. उगवत्या सूर्याने नवी दिशा दिसते, बहरत्या निसर्गाने सृष्टी फुलते. तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमुळे स्वागताचे हे क्षण उजळलेले दिसते, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
मी प्रास्ताविकसाठी आमंत्रण देतो सोनाली कराडीला.
प्रास्ताविक म्हणून वर्गमैत्रीण सोनाली कराडींनी अत्यंत सोप्या भाषेत प्रस्ताविक सादर केले व सर्वांच्या विनंतीला मान देऊन वर्गमैत्रीण वंदना बांगर हिने अनुमोदन दिले.
चहा पिऊन घ्या. बस.
आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, प्रथम आज सगळ्यांच्या चरणी मी नतमस्तक होते व दंडवत करते. ज्या कार्यक्रमाची आपण खूप आतुरतेने वाट पाहत होतो तो कार्यक्रम सुरू झाला. गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरु रे देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जीव जन्माला येतो आणि मूल चालायला लागतं, बोलायला लागतं. जेव्हा शाळेत घातलं जातं तेव्हा पहिलाच हा श्लोक आपण ऐकला जातो. हा श्लोक ऐकतो, ज्ञान घेतो, मोठे होतो, उंच आकाशात भरारी घेतो. त्या गुरूंना आपण विसरत नाही, पण त्या गुरूंना आपण केव्हा सांगितही नाही की आम्ही तुम्हाला विसरलो नाही. गुरु आपल्याला भारतीय शिक्षण पद्धतीने तीन प्रकारचे भेटतात, जे पहिले ते 10वी पर्यंतचे ज्युनियर कॉलेज आणि त्यानंतर वंदन करावे. लहानपणी त्या गुरूंनी पाया भक्कम केलेला असतो. आजही आपल्याला गुरूंनी बालपणी शिकवलेल्या प्रत्येक गोष्टी आठवत असतात. शाळा म्हणजे नक्की काय असतं, तर ते असतं बालपणीचं किशोर वय. सच्चिदानंद बंडोबा महाराज माध्यमिक विद्यालय दुले चांदगाव. जेव्हा प्रधानमंत्री निवृत्त होतात त्यावेळेस सर्वजण म्हणतात माजी प्रधानमंत्री, आमदार, खासदार. ज्या वेळेस बदलतात तेव्हा म्हणतो माजी आमदार, माजी खासदार, जिल्हा अधिकारी. जेव्हा म्हटलं जातं आपल्याला शिकवणाऱ्या शिक्षकांना आपण शेवटपर्यंत माझे शिक्षक म्हणत असतो. कुठेही भेटले तरी आपण म्हणतो माझे शिक्षक. आपण केव्हाच म्हणत नाही की ते माझे रिटायर शिक्षक, कारण त्यांचे स्थान नेहमी हृदयात असतं. आणि अशा या शिक्षकांच्या चरणी आज पुन्हा एकदा नतमस्तक होण्याचे भाग्य आपल्याला लाभलेले आहे. आठवणीचा उजाळा देणारा हा क्षण. मित्रांनो, आज सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आपल्याला बघायला मिळतो, कारण की यात उत्साह ओसंडून वाहत आहे. तसेच हिरवाईने जमलेल्या या ओसंडून निसर्ग सौंदर्य लाभलेल्या या शाळे परिसरात विद्यार्थ्यांची किलबिल चालू आहे व आज बघता बघता परत एकदा आपली शाळा भरली की काय असा प्रत्येकाला भास होतो आहे. आठवणी ते प्रत्येक क्षण म्हणून असं म्हणावे वाटते, विसरून जावे सारे क्षण बरं, विसरून जावे सारे क्षण बरं. या वळणावरती जरा विसावू, या वळणावर, या वळणावर. आज मला स्वतः उभे राहून खूप मनस्वी आनंद होत आहे, मन प्रसन्न वाटते. आजही तो वर्ग आठवत आहे. त्यांनी दिलेल्या ज्ञानाचा शिदोरीवरती आज आपण सर्व.
गुड आफ्टरनून म्हणता येईल. आत्ताच माझी वर्गमैत्रीण सोनाली कराड हिने जी अध्यक्षपदाची निवड केली त्यास मी सर्वानुमते अनुमोदन देत आहे.
किंवा प्रतिमा पूजन करूयात. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो त्यांनी दीपप्रज्वलन करावे.
चलो जलाए दीप वहा जहाँ अभी भी अंधेरा है. सभोवतालचा अंधार दूर करण्यासाठी आपण सगळे दीप होऊन सकारात्मकतेचा प्रकाश सर्वत्र पोहोचूया हा संकल्प या दीप प्रज्वलनाच्या निमित्ताने करूया. तर या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. सर्वांनी जागेवर उभा राहायचे.
या ठिकाणी आपण दीप प्रज्वलनासाठी उभा आहोत.
मित्रांनो, आमचा कार्यक्रम व आमची एक दिवसाची भरलेली शाळा हा संपूर्ण व्हिडिओ एका वेळी दाखवणं शक्य नाही, त्यामुळे भाग 1 व भाग 2 बनवण्यात आलेला आहे. तुमच्या भेटीसाठी लवकरच भाग 2 घेऊन येत आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ज्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला आहे त्यांनी नक्की कमेंट करा व व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
चला पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.